प्रथम खंड भाग दुसरा, त्यामधील गौतमाचे उत्तर, उत्तरार्ध उत्तरार्ध. जगातील कलहामुळे मी घायाळ झालो आहे. काय म्हणते भगवान बुद्ध? त्या त्या मार्गी आहेत. जगातील कलहामुळे मी घायाळ झालो आहे म्हणते. घायाळ, जखमी. आता जखमी म्हणजे काय, त्यांच्या अंगावर जखमा नाही आहेत, हृदय, हृदयाच्या जखमा. जगातील कलहामुळे मी घायाळ झालो आहे आणि शांतता मिळविण्याच्या इच्छेने मी बाहेर पडलो आहे. या दुःखाचा अंत करण्याऐवजी या पृथ्वीचेच राज्य काय, पण स्वर्गलोकाच्याही राज्याची अपेक्षा मी करणार नाही. पा, स्वर्गाच्या राज्याची सुद्धा मी अपेक्षा करणार नाही. जगातील कलहामुळे मी घायाळ झालो आहे. आज जर कोणी एखादा गावामध्येच घायाळ झाला किंवा नगरामध्येच घायाळ झाला तो आत्महत्याच करते. नगर तर लय दूर, घरामध्येच घायाळ होते तो. आपल्या घरामध्येच एखादा मनुष्य, मग ते स्त्री असो की पुरुष असो, घायाळ होते. कटकट, कलह हे ते सहन नाही होत ना, सहनशक्ती कमी झाली आहे. घायाळ झाला का तो एक तर काही ना काही घटना घडते दुःखद. म्हणून भगवान बुद्धापासून हे शिकण्यालायक आहे का त्यांना किती वेदना झाल्या असतील, त्यांनी किती सहन केलं आणि मार्ग शोधून काढला. तर आपण आता पुढे बघूया. शांतता मिळविण्याच्या इच्छेने मी बाहेर पडलो आहे. या दुःखाचा अंत करण्याऐवजी या पृथ्वीचेच राज्य काय, पण स्वर्गलोकाच्याही स्वर्गलोकाच्याही राज्याची अपेक्षा मी करणार नाही. आज महाराज तीन पुरुषार्थाचा आज महाराज तीन पुरुषार्थाचा पाठपुरावा करणे हा मानवाचा सर्वोच्च उद्देश होय. हे जे आपण मला सांगितले आणि जे इष्ट आहे असे मला वाटते ते दुःख होय. तीन सांगितलं होतं ना, हा, ते दुःख होय. असे आपण असे आपण म्हणता त्याविषयी बोलावयाचे म्हणजे आपले ते तीन पुरुषार्थ शाश्वत नाहीत आणि संतोषदायकही नाहीत.
आणि आपण म्हणता वृद्धापकाळ येईपर्यंत थांब, कारण यौवन हे नेहमी बदलणारे असते. याविषयी बोलावयाचे म्हणजे हा निर्णयाचा अभावच अनिश्चित आहे, कारण वृद्धावस्थेतही अस्थिरता असू शकते. काय म्हणते सिद्धार्थ गौतम? म्हातारपणामध्ये सुद्धा अस्थिरता असू शकते. परंतु ज्या अर्थी दैव आपल्या कलेत इतके कुशल आहे की ते जगाला ते जगाला कोणत्याही काळी आपल्या कह्यात ठेवू शकते, त्या अर्थी ज्याला शांततेची इच्छा आहे आणि मृत्यू केव्हा येईल हे ज्याला माहीत नाही, असा कोणता शहाणा मनुष्य वृद्धापकाळाची वाट पाहत बसतो? वृद्धत्वरूपी शास्त्राने वृद्धत्वरूपी शस्त्राने आणि जिकडे तिकडे पसरलेल्या रोगरूपी बाणांनी दैवांच्या अरण्यात दैवाच्या अरण्यात हरणाप्रमाणे धाव घेणाऱ्या प्राणीमात्रांवर प्रहार करीत मृत्यू ज्यावेळी एखाद्या शिकाऱ्याप्रमाणे तत्परतेने उभा असतो, त्यावेळी दीर्घायुष्याची इच्छा कुणाच्या मनात निर्माण होऊ शकेल? मृत्यू म्हणते तत्पर आहे म्हणते आपल्या मागं. ज्याचे अंतःकरण दयेने पूर्णपणे भरलेले आहे, अशा धार्मिक माणसाच्या मार्गाची निवड करणे हेच तरुण, वृद्ध किंवा लहान मूल यांना योग्य ठरेल. काय म्हणते? ज्याचे अंतःकरण दयेने पर पूर्णपणे भरलेले आहे, अशा धार्मिक माणसाच्या मार्गाची निवड करणे हेच तरुण, वृद्ध किंवा लहान मूल यांना योग्य ठरेल. आपण आणि आपण म्हणता की तुझ्या वंशाला शोभणारे आणि उत्कृष्ट फळ देणारे असे यज्ञ तू धर्मासाठी नेहमी करीत राहा. अशा यज्ञांना माझा नमस्कार. पहा, तो यज्ञ पटला नाही सिद्धार्थ गौतमाला. अशा यज्ञांना मी हात जोडतो दुरूनच. अशा यज्ञांना माझा नमस्कार. दुसऱ्यांना दुःख देऊन मिळणारे कोणतेही फळ मिळविण्याची माझी इच्छा नाही. यज्ञामध्ये काय होत होतं? यज्ञामध्ये हरण, गाई, बैल, घोडा अधिक अनेक प्राणी यज्ञामध्ये भाजले जात होते त्या काळात.
मग त्याला भाजलं का त्याला मस्त मग मजा मजा करायची, असं होतं त्या काळा त्या काळामध्ये. पण सिद्धार्थ गौतमांनी ते बंद केलं होतं त्यांच्या राज्यात <clears throat> त्यावेळेस. आणि नंतर मग सम्राट अशोकांनी मग कायदा बनवला होता, या राज्यामध्ये कोणीही प्राणी हिंसा करणार नाही. सम्राट अशोक अशोकांनी बुद्धाचा आदेश मानला. पहिले गौरक्षक भगवान बुद्ध आहेत, सिद्धार्थ गौतम बुद्ध. तर ते तिथून सुरुवात झालेली आहे. त्या काळामध्ये यज्ञामध्ये सर्वात जास्त घोडे ह घोडे प्राणी, गाय, बैल हे भाजून खात होते. आता कोण खात होते याचं नाव घ्यायची गरज नाही, सगळ्यांना माहीत आहे.
सगळ्यांनाच माहीत आहे.
आणि ज्यांना माहीत करून घ्यायचं असेल त्यांनी मग अभ्यास केला केला पाहिजे.
पहिलचे लोक करत.
बरोबर.
आता जास्त हुशारी आली इकडं, आम्ही बा असं तसं, ते लय भयंकर सोंग आहे ते. आता तिकडं आपल्याला जायचं नाही आहे. असो, भावी फळाच्या आशेने असहाय्य पशुला ठार मारण्याचे अठा असहाय्य भावी फळाच्या म्हणजे भविष्यातील फळाच्या भावी फळाच्या आशेने असहाय्य पशुला ठार करण्याचे ठार करण्याने यज्ञाचे फळ जरी शाश्वत मिळणारेही असले तरी देखील दयाशील आणि सहृदय माणसाच्या दृष्टीने ती अयोग्य कृती ठरेल. अयोग्य आहे म्हणते ते. का एखाद्या बा ज्यानं काही कोणता गुन्हा केला नाही अशा प्राण्याला मारून यज्ञ करणे हे काही योग्य नाही. आत्मसंयम, नैतिक आचरण आणि वासनेचा संपूर्ण अभाव हा खरा धर्म जरी दुसऱ्या एखाद्या अगदी निराळ्या नीतिनियमात बसला नीतिनियमात बसत नसला तरी देखील केवळ हत्या करून सर्वोत्कृष्ट फळ मिळते असे म्हटले जाते. त्या यज्ञाच्या नियमानुसार वागणे योग्य होणार नाही. दुसऱ्याला दुःख देऊन मिळविलेले जे समाधान माणसाला या जगात असताना लाभते ते देखील शहाण्या दयाशील अंतःकरणाला तिरस्करणीय वाटते. जो एकदम करुणामय आहे बा, काही जणाला दुसऱ्याला दुःख देऊन सुख भेटते ना, वाह काय मजा घेतली मी, झाली खुश, काय सबक शिकवला आहे का नाही,
हो.
म्हणजे आनंद भेटते ना. काही जण असे असतात का एखादा गरीब माणूस बिचारा भाई काहीतरी विकत असेल तर त्याचं चोराचं मग लपवून तो तिकडं पाहिला घेतलं एखादा काही उचलून, वा काय मजा शिकवली, दोष लागते ना.
चोरून.
पण सिद्धार्थ गौतम म्हणतात का बा जो एकदम करुणामय आहे अशा माणसाला त्याचा त्रास होते.
दुसऱ्याला दुःख देऊन मिळविलेले जे समाधान माणसाला या जगात असताना लाभते ते देखील शहाण्या दयाशील अंतःकरणाला तिरस्करणीय वाटते. तर मग अदृश्य असलेल्या जगातल्या माणसाला सुख मिळते हे म्हणणे त्याला किती तिरस्करणीय वाटेल. भावी फळासाठी कृती करण्याचा मोह मला पडत नाही. महाराज, पुढच्या जन्माच्या कल्पनेत माझे मन रमत नाही. पहा, तेव्हा ते बुद्ध होण्या व्हायचे होते ना, त्याने इथंच शोध लावला, पुढच्या जन्माच्या कल्पनेत माझे मन रमत नाही. म्हणजे बा आहे का नाही आहे इथं मला काही विश्वास नाही आहे, माझ्या मन त्याच्यात रमत नाही, मी इथं वास्तविकमध्ये काय होते हे त्यांना बघायचं आहे. असल्या कृती नि अनिश्चित असतात आणि ढगातून कोसळणाऱ्या पावसाने मारा होत असलेल्या रोपट्याप्रमाणे त्या आपल्या मार्गावर हेलकावे खात असतात. मार्गावर हेलकावे खात असतात. स्वतः राजाने आपले हात जोडून उत्तर दिले, तुझी इच्छा तू पूर्ण करण्यास माझी हरकत नाही. तुला जे जे काही करावयाचे आहे ते ते सिद्धीस गेल्यानंतर मला भेटण्याची कृपा कर. तुला बा जे जे प्राप्त करायचं आहे ते तू कर आणि झाल्यानंतर बा मला भेट, मला भेटण्याची कृपा कर म्हणते माझ्यावर. पा कृपा कर म्हटलं एवढा मोठ्या राजानं. पुन्हा भेटण्याचे निश्चित आश्वासन गौतमाकडून घेतल्यावर राजा आपल्या सेवकासह राजवाडाकडे परतला. राजवाड वाड्याकडे परतला. म्हणजे बघा काय निश्चय होता, म्हणजे ते ते अवस्थाच ते होती या जगाला दुःखातून मुक्त करण्याची. आणि तो मार्ग त्यांनी शोधून काढला. तो मार्ग कुठला आहे? जगात दुःख आहे पहिलं आर्य सत्य, दुःखाला कारण आहे दुसरं आर्य सत्य, दुःख दूर करता येते तिसरं आर्य सत्य, आणि दुःख दूर करण्याचा आर्य अष्टांगिक मार्ग. आता हे मिळवण्यासाठी इथं का नाही सगळं कनेक्शन जुळलं आहे. पंचशील, अष्टशील, दहा पारमिता, याच्या याचा सार जुळलेला एकामेकाशी कनेक्शन आहे हे. तेव्हा का नाही ह्या पारमिता इथं चार आर्य सत्य समजते, मग ते आर्य अष्टांगिक मार्गाकडे वळते. आणि या जगामध्ये जेवढे लोक कर्मकांड करतात का दुःख दूर झालं पाहिजे बा, सुख आलं पाहिजे, आहे का नाही? सुखासाठी सगळे लोक हापापलेले आहेत ना. कोणी मग हे हे करन, कोणी ते करन, कोणी पाणी पेन, कोणी काही, कोणी कुठं कोणी कुठं आंघोळ करन, आहे का नाही? मग हे जे सोंग चालू आहे सगळं, याला फक्त एकच उत्तर आहे का चार आर्य सत्यावर अभ्यास करा.
भगवान बुद्ध जगातले सगळ्यांचे कल्याण मित्र आहेत आणि त्यांचा कल्याण मित्राचा मार्ग मी तुम्हाला माझ्या तळमळीनं सांगत आहे. भगवान बुद्ध कोणाचेही वैरी नाहीत. भगवान बुद्ध सगळा सगळ्यांचे कल्याण मित्र आहेत. आजच्या युवा पिढीला जर आपल्या जीवनाचा मार्ग शोधायचा असेल, त्यांना आपलं दुःख दूर करायचं असेल तर त्यांनी चार आर्य सत्याचा अभ्यास केला पाहिजे. पहिलं आर्य सत्य, जगात दुःख आहे. बारा प्रकारचे दुःख, जाती, जरा, व्याधी, मरण, जन्म, म्हातारपण, व्याधी, रोग आणि मरण, चार. याच्यानंतर जे बाकीचे दुःख येतात असे बारा प्रकारचे दुःख आहेत. त्यानंतर दुःखाला कारण आहे. दुःखाचे मूळ कारण तृष्णा, राग, द्वेष, लोभ, मोह हे चार दुःखाचं कारण आहे. इथं मग आशा आहे तुमच्याजवळ, दुःख दूर करता येते. तिसरं आर्य सत्य आणि दुःख दूर करण्याचा आर्य अष्टांगिक मार्ग. सगळ्यात कमी वेळामध्ये तुम्हाला सोप्या भाषेत समजून सांगून राहिलो. दुःख दूर करण्याचा आर्य अष्टांगिक मार्ग, सम्यक दृष्टी, सम्यक व्यायाम, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक स्मृती, सम्यक समाधी, ह्या जेवढ्याही सम्यक बाबी आहे आठ, हा मध्यम मार्ग आहे आणि याच्या माध्यमातूनच आपलं दुःख दूर होते. पण हे करणं फार परिश्रमाचं, फार मेहनतीचं आणि फार बुद्धिमत्तेचं काम आहे, कुशल कर्माचं काम आहे. हे तुम्हाला आपल्या प्रयत्नातून, कुशल कर्मातून करावं लागेल. आणि जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी व्हाल आणि प्रत्येक मार्ग तुम्हाला मोकळा होईल. तुम्हाला कुठल्याही इकडे तिकडे जाण्याची गरज नाही, कुठेही भटकण्याची गरज नाही. भगवान बुद्धांनी अडीच हजार वर्ष अगोदर सखोल दुःखातून मुक्त करण्याचा मार्ग शोधून काढलेला आहे आणि ह्या मार्गाला तुम्हाला अनुसरावं लागेल. जर तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर जगामध्ये मोठमोठे विद्वान आहेत, अभ्यासक आहेत, भिक्खू संघ आहे, ज्ञानी पंडित लोक आहेत, ज्यांनी याच्यावर पी एच डी केलेले आहेत, त्यांना भेटा, त्यांना प्रश्न करा, आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळवा. किती सोपं आहे, किती सोप्या भाषेत सांगू राहिलो मी, आहे का नाही? आणि तरी पण दगडाची बुद्धी, दगड भुसा भरलेला, आता समजतच नाही तर काय करावं? नुकसान कोणाचं आहे? अरे बाबा, नाही ऐकशील तुझंच नुकसान आहे, तूच खाईत जाणार आहे, तूच मग नशा करशील, दारू पेशीन, गांजा पेशीन, नालीत पडशील, नुकसान तुझंच आहे, तुझ्या येणाऱ्या पिढीचं नुकसान आहे. काय भरकटले? जो तत्वज्ञानाचा मार्ग होता बुद्धाकडे जाणारा, त्याला विद्रूप करून तुम्ही खाईमध्ये चालले.
त्याला विद्रूप करून खाईमध्ये चालले. जुन्या काळामध्ये लोक पायी पायी भगवंताच्या भिक्खू संघाकडे जात होते, भगवंताकडे जात होते पायी पायी. कशाला? का भगवंत बा आम्हाला दुःखमुक्तीचा मार्ग सांगेल, तत्वज्ञान आहे ते. पायी पायी लोक त्या काळामध्ये अरहंत भिक्खूंकडे जात होते का बा भगवान बुद्धांचा संघ इथे इथे बसलेला आहे, त्या ठिकाणी आम्ही जाऊन दुःखाच्या मुक्तीचा मार्ग जाणून घेऊ. लोक पायी पायी जात होते त्या काळामध्ये, या तीन महिन्यात. आता आता विद्रुपीकरण झालं, भरकटके भटकले भटकले, इतके भटकले का त्याच्या डोक्यात भूत भरणं चालूच आहे रोज. इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया सगळा चुकीच्या दिशेकडे काम करू राहिला. बुद्धाचा एवढा तिरस्कार, एवढा राग, किती तुम्ही दरिद्री आहात, किती अंधारात पडलेले आहात. कोणी प्रत्यक्ष करते, कोणी अप्रत्यक्ष करते. बुद्धांचा राग कोणी प्रत्यक्ष करते, कोणी अप्रत्यक्ष करते, कोणी जाणून बुजून करते, माहीत असूनही का हा कल्याणाचा मार्ग आहे, हा मैत्रीचा मार्ग आहे, हा दुःखाच्या मुक्तीचा मार्ग आहे, हे माहीत असून सुद्धा काही लोक या बहुजनांना गुरफटण्यासाठी, अंधारामध्ये ठेवण्यासाठी जाणून बुजून यांना कानी भरकटतात, भटकवतात, भटकत ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करत राहतात. इतका तिरस्कार बुद्धांचा, भगवंताचा एवढा तिरस्कार, एवढा राग का करतात? कारण हे लोक सुधारले नाही पाहिजे. हे जर सुधारले तर यांचे मुलं डॉक्टर बनतील, आमदार खासदार बनतील, मोठ्या मोठ्या पदावर जातील, यांच्या मोठ्या मोठ्या कंपन्या होतील, हे प्रगती करतील आणि यांचं वर्चस्व संपून जाईल. हे षडयंत्र आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळं गुरफटून ठेवलेलं आहे, कर्मकांडामध्ये टाकून ठेवलेलं आहे, भटकून ठेवलेलं आहे. यांचे मुलं फॉरेनमध्ये शिकतात, मोठ्या मोठ्या पदावर, मोठ्या मोठ्या कंपन्याचे मालक, कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर, वकील, जज मोठ्या मोठ्या पदावर आहेत. आणि तुमचे मुलं कुठं आहेत तुम्हीच बघा. म्हणून जे काही तुमचे मुलं आज ज्या ज्या पदावर आहेत, थोडेफार क्षणभंगूर क्षण थोडेफार जरी जे आहेत ना, हे बाबासाहेबांचे उपकार आहेत, डॉक्टर बाबासाहेबांचे उपकार आहेत, जे आरक्षणामुळे तुम्ही काहीतरी नोकऱ्यावर लागले. अरे धन्य माना, हे बाबासाहेबांचे उपकार आहेत. आणि त्यांच्या वलयामुळं आज या देशामध्ये O B C, S C, S T आणि इतर लोक जे नोकरीवर आहेत ना, हे यांची देण आहेत.
बाबासाहेबांची. नाही तर भयंकर हाल होते. इतिहास भूल गए. जो आपला इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकणार नाही. त्यांना इतिहास माहीत करण्यासाठी मी प्रयत्न करून राहिलो, मी सांगून राहिलो बाबा माझ्या छोट्याशा शब्दामध्ये समजून घ्या. इतिहास को पढो, इतिहास को जानो. आता खोटा इतिहास शिकवणं चालू आहे, त्या खोट्या इतिहासाच्या भानगडीत पडू नका. खऱ्या इतिहासाला जाना, खऱ्या इतिहासाला समजा आणि त्या खऱ्या इतिहासाचा अभ्यास करून पुन्हा त्या एवढ्या दरिद्री अवस्थेमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका. प्रकाशाकडे या, अंधारातून प्रकाशाकडे या. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. खरं शिक्षण ओळखा कोणतं आहे तर, नाही तर शिकून सवरून जर तुम्ही त्याच खाईमध्ये जात असाल तर त्यामध्ये तुम्हीच संपून जाल, नष्ट व्हाल, गुलाम व्हाल. आणि जो गुलाम होतो, गुलाम मग हा शेवटपर्यंत गुलामच राहतो. म्हणून गुलामीतून मुक्त करणारा मार्ग भगवान बुद्धाचा धम्म आहे. हा मार्ग प्रत्येक मनुष्याला आपल्या गुलामीतून मुक्त करणारा मार्ग आहे आणि ते आपण जाणाल, समजाल आणि त्या दिशेने वाटचाल कराल. तर इथेच मी हे थांबतो. साधू साधू साधू.